हॅलो नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन सुंदर दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्यापैकी खूप साऱ्या ताई विचारतात की तू झाडांना कोणतं खत देते किंवा काय, तर ते तुम्हाला मी आता दाखवते की आम्ही कसं खत बनवतो आणि किती दिवस लागतात साधारण ते मी तुम्हाला सांगते. हे पहा, आता इकडं तुम्हाला दिसत असतील ना, हे काय आहे आपले याचे पार्सलचे वगैरे पृष्ठ आहे ते. आणि हे पहा, लसूणचे पोत्रे आहेत. याच्यातच आपण असं नारळाचं म्हणजे ओला कचरा जो काही असेल तो आता कुजला येतो. हे पहा, तुम्हाला दिसत असेल हे असं कांद्याचे फोतरे, लसूणचे फोतरे, जे काही आपले वह्या पुस्तकांचे कागद पृष्ठ असतात ते असं सगळं कुजलेलं आहे. थोडीशी माती पण टाकली होती त्याच्यात आम्ही आणि कोकोपीट टाकलं होतं. आणि इकडं ह्या बरण्या आहेत पहा. आता इकडे याच्यामध्ये आहे कांदे लसूणचे फोतरे आणि त्याच्यात पाणी भरून ठेवलेलं आहे. आठ ते पंधरा दिवस हे पाणी असंच झाकण बंद करून राहू द्यायचं असतं. आणि ना याच्यामध्ये केळीचे सालं टाकतो आम्ही आणि त्याच्यात पाणी भरतो. आता ते संपलं आहे सध्या, ते खत दिले गेले म्हणून. तर हे असं आहे पहा. काल मी ना हे हे आपलं जाईजुईचं आधी होतं इकडं इकडं कोपऱ्यात होतं तिथं, पण ते ना खराब झालं, त्याच्यामुळे आता इकडं लावलेलं आहे मी पुन्हा आता. आणि चला आता बाहेर आहे ना, तर तुम्हाला कसं बनवलं आहे ते सिमेंटचं. आणि तिथं पण एक खतसाठी ना मी एक हे ठेवलेलं आहे तिथं ड्रम, त्याच्यामध्ये सगळेजण टाकतात त्याच्यात ओला कचरा, तर तो पण मी तुम्हाला दाखवते. चला, हे काय असं केलं आता इकडं, म्हणजे आता इथं जे एका लिली वगैरे लावलेली होती ना, मागचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, तिथे लिली दिसली असेल तुम्हाला. तर बाकीचे लिलीचे रोपं इकडं काढून ठेवलेत आणि इथं गाडी लावण्यासाठी असं केलं पूर्ण सिमेंटचं. आणि हा ड्रम आहे पहा, याच्यात ओला कचरा आहे पुन्हा सगळं, सगळे भाज्या, मिरचीचे, कांद्या, लसूणचे फोत्र असे सगळे आहेत त्याच्यामध्ये. आता ही जी माती ना ही आपल्याला त्या खोक्यामध्ये टाकून घ्यायची आणि हा कचरा पण उचलून घ्यायचा. तुमचा हात दुखेल का?
नाही, तू गाडी.
इथं पहा आपण आहे ना त्याच्यावरती माती टाकून दिली आहे आणि कोकोपीट पण टाकलं नाही.
आणि तिकडे बघ एक ब्लॉक बाकी तो चोरून टाकला म्हणा ब्लॉक पूर्ण.
हे पहा कोकोपीट टाकून दिलं. हे मागवलं होतं मी मीशोवरून, हे टाकून दिलं आहे तिथं. आणि आता हा सगळा ओला कचरा डायरेक्ट कानं करा ते, अहो हात हे होतील तुमचे.
हो ना, डायरेक्ट काना
आणि हे त्याच्यासाठी ठेवलं होतं पुढच्या दारी, कारण सगळ्या ज्या ग गलीच्या बायका आहेत ना त्यांना पण ओला कचरा टाकता येईल बुवा, असं सगळेजण टाकत होते त्याच्यात. आता खाली ना हे झालं असेल, ते कुजलेलं असेल, आता हाताने नका करू तुम्ही, आता डायरेक्ट कानं करा ते. हे पहा कुजलंय ना,
काना खूप जड आहे Priti ते होईल का काना?
मी करते ना तर का.
ठेव बाजूला
हे पहा कुजलेलं आहे ते, मग ते हात तुमचे हे होतील.
ठेवते मग.
तर का जरा मग पावसाचं पाणी पण थोडंफार साचलं आहे त्याच्यात. काय करायचं मग आता?
जाऊ दे, येऊ दे बस काय वाहते ते पाणी तिकडे काय ते काढून चल
हं टाका मग. हां काढते मी. काही बायांनी कॅरी बॅग असं टाकून दिलेलं आहे त्याच्यात भाजीपाला. कॅरी बॅग काढून टाका ते.
सर बाजूला. तुझे पाय तू ते पाय होऊन त्याला चप्पल भरले ते
हे खोक्यामधलं छान कुजलं आपलं, हे का बा कुजलं नाही व्यवस्थित?
कोणतं
असं पाणी कसं काय झालं एवढं?
पाणी त्याला बोलणं होतं ना, पाणी पासवायला.
हां याला कोणतं खत म्हणतात ते?
सोनखत, शेण आपलं सोनखत नाही का, कंपोस्ट खत.
सोनखत, कंपोस्ट खत नाही, आणि असं काहीतरी म्हणता ना जीवामृत का काहीतरी एकदम नाही हो, पण मग डायरेक्ट हे होते, खूप उपयोगी होते झाडांसाठी असं म्हणतात ना.
जीवामृत वेगळी गोष्ट आहे. हो ना, तसंच येते.
आपण ना पहिले हे टाकायला पाहिजे होतं आणि वरतून ती माती टाकायला पाहिजे होती ना.
चुकलं चला.
मग मी ती एक आणते ना, एक तगारी भरली ती टाकून देऊन वरतून, आणि वरती तो पत्रा आहे ना तो झाकून देऊ याच्यावर, मग पाणी होणार नाही.
हां
हां आणते मी.
हो
त्याच्यावरतून माती टाकून दिली आपण पण.
ते पा त्याच्यात पाणी झालेलं होतं ना, तर हे असं पाणी वाहून राहिलं सगळं आणि थोडंसं स्मेल पण येतोय, दुर्गंध. हे सगळं धुवावं लागेल आता मला. दिल्यानंतर लावल्या जातील का मग?
हां
दिल्या हां, याच्यात बी एक गुलाबी बरं,
हां हो ना,
बाकीचं देऊ उलटं करून.
तिकडे उलटं करू मग. चल राहू दे, तिकडे घेऊन जाऊ आपण. बस का.
आज आहे ना तुमच्यासोबत सकाळचं जे क्लिनिंगचं रुटीन असतं, आपलं टिफिनचं रुटीन असतं, स्वयंपाकाचं, ते काही मी शेअर केलं नाही. आधी उठल्या उठल्या मुलांचा टिफिन बनवला, ते शाळेत गेले आणि त्याच्यानंतर यांचा टिफिन सगळा स्वयंपाक वगैरे करून ठेवला आणि मग आम्ही ह्या कामाला लागलो होतो. कारण आहे ना ते वाळू वगैरे सगळी माती खूप दिवसापासून बाहेर पडलेली होती, जधीचं आपण गेटचं काम केलं ना तेव्हापासून. कारण ते मिस्त्री लोकांचं कसं असतं, त्यांनी दुसरे कामं घेऊन ठेवलेले असतात आणि त्याच्यामुळे ते आपल्याला नुसतं सांगतात आज येतो, उद्या येतो, परवा येतो, आणि म्हणून ते सिमेंटचं काम राहूनच जात होतं. आणि मग त्यांनी ते सिमेंटचं काम शेवटी रात्री येऊन मग केलं आणि मग दुसऱ्या दिवशी आज आहे ना ते सगळं मग क्लीन केलं तिथलं आणि ती माती परत मग ते खत जे होतं ते सगळं मग असं थोडंसं म्हटलं आंघोळीच्या आधी करण्याचेच काम आहेत हे, त्याच्यामुळे मग आधी ते करून घेतले. आणि आज पार्लरमध्ये पण थोडीशी गर्दी होती, होतं आज पण व्हॅक्स, फेशियल, कटिंगा होत्या चार पाच, पण मग सगळ्यांचं असं होतं की फेस समोर नको यायला पाहिजे असं म्हणून मग मी फक्त कटिंग वगैरे करताना असं थोडंसं तुम्हाला दाखवते. तर आता ही जी कटिंग आहे ही त्यांना आहे ना स्ट्रेटच करून घ्यायची होती आणि त्याच्यामुळे गाईडलाईन घेऊन मी कट करते आहे. तसं पाहायला गेलं ना तर मग जर स्ट्रेट कट असेल किंवा मग नॉर्मल you असेल, व्ही असेल, याला आहे ना गाईडलाईन न घेता पण आपण आता जर प्रॅक्टिस जास्त झालेली असेल ना आपली, तर मग गाईडलाईन न घेता पण आपण आरामात करू शकतो आणि खूप छान कटिंग येते. पण मग जर तुम्ही नवीन असाल ना तर तुम्ही गाईडलाईन घ्या, पहिले एक बट आपण कट करून घ्या आणि ती गाईडलाईन घेऊन आपण पूर्ण कटिंग मग करू शकतो. आणि आता काही दिवसानंतर आहे ना मला पार्लरमध्ये ऑफर पण लावायची आहे, तर काय ऑफर लावते किंवा काय ते तुमच्यासोबत पण मी शेअर करणार आहे. जर तुम्ही इथले कुठले असाल जवळपासचे समजा, तर तुम्ही येऊ शकता पार्लरमध्ये यासाठी. आणि तुम्ही ना ॲड्रेस पण विचारतात पार्लरचा, पण मी पूर्ण डिटेल ॲड्रेस तुम्हाला यूट्यूबवर नाही देऊ शकत, कारण ते कसं सेफ्टीच्या हिशोबाने थोडंसं मला योग्य नाही वाटत ते. त्याच्यामुळे मी तुम्हाला मी कोणत्या एरियामध्ये राहते फक्त एवढं सांगू शकते कुठलं असं. तर बाकी तुम्हाला तुम्ही जर खरंच येणारे असाल, तुम्ही विचारलं तिथून काव्या ब्युटी पार्लर किंवा काय, तर तुम्ही बरोबर आपल्या पार्लरपर्यंत पोहोचू शकतात किंवा मग तुम्ही लोकेशनला पण सर्च करू शकतात काव्या ब्युटी पार्लर कुठे असं म्हणून, तर तसं तुम्ही पोहोचू शकतात.
आणि ह्या ज्या ताई आलेत ना पार्लरमध्ये, यांना पण यांच्या केसांसाठी जे काही प्रॉब्लेम मला ते सांगत होते, तर त्याच्यासाठी मी आपण जे बनवलेलं तेल आहे ना हेअर ऑइल कोरफडचं, मेथी दाण्यांचं, तर ते मी त्यांना सजेस्ट केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांना हेअर स्पा करण्याची पण गरज आहे, कारण खूप म्हणजे डॅमेज झालेले आहेत त्यांचे केस आणि गळता पण आहेत असं ते सांगत होते. तर त्याच्यासाठी तुम्ही हेअर स्पा पण करून घ्या एक दोन महिन्यानंतर वगैरे. आणि ते तेल आहे तर तुम्ही कंटिन्युअसली लावा म्हटलं असं मी त्यांना सांगितलं आहे. आणि तुम्ही पण बऱ्याच जणांनी सांगितलं आहे की ते तेलाचा व्हिडिओ पुन्हा शेअर कर, तर माझ्याकडे आहे तो गॅलरीमध्ये, तर मी पुन्हा तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर करणार आहे स्पेशल तेलाचा. आणि आता ही छोटीशी बेटा पण आलेली होती आपल्याकडे कटिंग करायला, तर तिची पण आपण छान अशी क्यूट क्यूट कटिंग करून दिली मग. नमस्कार मंडळी, मला ना समर्थ ज्वेल्सकडून छान असा नेकलेस रिसीव झालेला आहे आणि त्यांच्याकडे सर्व टाईपच्या ज्वेलरी आहेत, जसं की राजवाडी, diamonds, matte antique collection with best quality. आणि मुख्य म्हणजे सगळ्यांच्या ज्या प्राइजेस आहेत ना अगदी होलसेल रेटमध्ये आहेत आणि डायरेक्ट फ्रॉम मॅन्युफॅक्चर. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की या पेजला जाऊन भेट द्या आणि नक्की तिथून ऑर्डर करू शकता तुम्ही. क्वालिटी तर खूप छान आहे, म्हणजे आपण म्हणतो ना जसं की आपण गोल्ड ज्वेलरी घालतो तर त्या पद्धतीची आपण ही घातल्यानंतर अशी दिसते. हिची फिनिशिंग मी तुम्हाला दाखवते पहा. तुम्ही पण नक्की बाय करा, मला तर पर्सनली खूप जास्त आवडलं. Thank you.